नमस्कार. आज 25 एप्रिल, जागतिक_मलेरिया_दिन. मलेरिया अजूनही आपल्या आरोग्याचं मोठं आव्हान आहे. पावसाळा जवळ आलाय, आता एकत्र येण्याची वेळ आहे. आपल्या गावात मलेरिया रोखण्यासाठी आपली आशा सेविका मेहनत करते, तपासणी करते, माहिती देते, औषधं पोहोचवते. पण मलेरिया मुक्त गाव असणं हे फक्त तिचं एकटीचंच स्वप्न असावं का? गावकऱ्यांनी पुढे येणं गरजेचं आहे. पाण्याचे साठे नष्ट करून, गटारं साफ ठेवून, मच्छरदाणी वापरून आणि ताप आल्यास त्वरित कळवून, आशा सेविकांच्या सूचना ऐकून, त्यांचं मार्गदर्शन घेऊन मलेरिया मुक्त गाव करण्यास तिला मदत करा. मलेरिया मुक्त गावासाठी तिने घेतलेले अथक परिश्रम, तुमचं सहकार्य या एकत्रित प्रयत्नांमुळे आपलं गाव नक्कीच मलेरिया मुक्त गाव राहील. कारण आपल्या सर्वांचं ध्येय एकच आहे, आपलं गाव मलेरिया मुक्त गाव. धन्यवाद.